महाराष्ट्रातील प्रत्येक बातमी सर्वात पहिल्यांदा तुमच्या मोबाईलवर पोहोचण्यासाठी द महाराष्ट्र न्यूज चॅनलला ला सबस्क्राईब करा सत्तावन झालेली आहे खेलो इंडियाची अजून कशात म्हणजे फक्त खेलो इंडिया या संदर्भासाठी आरोप फायनल झालाय आता याच्यावर निधीची म्हणजे इस्टिमेट हे ते सर्व निघालेलं आहे आता ते सर्व केंद्र माहिती आली ती तुम्हाला तुमची माहिती आली ती तुम्हाला जी आर आणि त्याची प्रत हे तुम्हाला मी देतो सोशल मीडियामध्ये आता दोन दिवसापासून ज्या पोस्ट पडत किंवा काही वर्तमानपत्रांमध्ये बातम्या देखील नेमका एकशे चौदा कोटी रुपये जो निधी आलेला आहे तो निधी याबाबत युतीमध्ये काही श्रेयवाद रंगलाय नाही भारतीय जनता पार्टी आणि माहिती नाही पण भारतीय जनता पार्टी केंद्रात सत्तेत आहे राज्यात सत्तेत आणि त्या ह्याच्यातच आपला खेलो इंडियाचा आपल्या पुणे जिल्ह्याला बाकी म्हणले की ते पुणे जिल्ह्यात होत आहे ते काल आपली पत्रकार परिषद पण झाली जिल्ह्याचे अध्यक्ष दोन माजी आमदार आणि आम्ही सर्व अध्यक्ष होतो पोहोर विधानसभा आणि पुरंदर विधानसभेचे सर्वांच्या वतीने प्रेस झाली त्यात सुद्धा आपण सांगितलं खेलो इंडिया चे वतीने सगळ्यांचे काय डेव्हलपमेंट होणार हे आपल्याला फक्त खेलो इंडिया मुळे भरपूर डेव्हलपमेंट होणार आहे काल पुणे जिल्हा दक्षिणचे अध्यक्ष शेखरजी वडणी पुरंदरावचे आमदार संजय जगताप कोरचे माझे आमदार संग्राम जी धोपे साहेब यांच्या आपली पत्रकार परिषद काल झाली परंतु तुम्हाला सर्वांना आपली कार्यक्रम जाहीर निमित्ताने कर... आपण सर्वजण आलता त्याबद्दल एक तुम्हाला सांगतो की आपल्या इथं दोन हजार सव्वीसला खेलो इंडियाची सर्वात मोठी म्हणजे आंतरराष्ट्रीय स्पर्धा होणार आहे त्यासाठी भारतीय जनता पार्टीच्या वतीने आपल्याला केंद्रातून भरपूर निधी आलेला आहे एकशे चौदा कोटी रुपयाचा निधी आपल्या पुरंदर मध्ये आलेला आहे असे चार फेज झालेले चारही फेजची तुम्हाला माहिती आणि ते पत्र हे प्रसिद्ध करतो म्हणजे आपल्याकडे आत्ता आहेत ते तुम्हाला देऊन टाकतो थोडक्यात माहिती सांगू शकता का थोडक्यात आता होतो ना तर एक बिहुरी पासून चांबळी पर्यंत ते डायरेक्ट आपलं चिवाडी घाटात नारायणपूर मार्गे हे फेज मध्ये एक आपलं सुपेपासनं काळदेरीच्या भागात नाही एक हे दोन आम्हाला दोनच मा चारीचे चारी आहेत आपल्याकडे एक तिकडे चांदखेडच्या तिकडे एक सिंहगडच्या तिकडे सायकल मॅरेथॉन सायकल मॅरेथॉन आहे ते खेलो इंडिया म्हणून हे आलेलं आहे की बाबा कुणाचाही काही याच्या कशाचा ही रोल नाही आहे हे इंटरनॅशनल स्पर्धेसाठी आलेला निधी आहे धन्यवाद सासवड शहर कार्यकारणीमध्ये सासवड शहर उपाध्यक्ष प्रमोद मधुकर बोरावकी उपाध्यक्ष संदीप दत्तात्रेय राऊत उपाध्यक्ष संदीप संभाजी जगताप उपाध्यक्ष उदय जयवंत जगताप उपाध्यक्ष संतोष रामचंद्र जगताप उपाध्यक्ष विराज अशोक जगताप उपाध्यक्ष स्वप्निल जयसिंग जगताप उपाध्यक्ष निखिल दिलीप दिवशे उपाध्यक्ष हर्षल हनुमंत जगताप हे नऊ एकोणनऊ उपाध्यक्ष सासवड शहरात नेमणूक केलेली आहे आणि सरचिटणीस म्हणून तीन जणांची नेमणूक केलेली आहे जयेंद्र दिलीप निकम राहुल दत्तात्रय बोंडे मयूर राजेंद्र जगताप सचिव म्हणून आठ जणांची जबाबदारी देण्यात आलेली आहे सचिव म्हणजे दीपक सावता हिवरकर सागर गाडगे मनोज वडणे ओंकार दिलीप मागावकर कुणाल बोंडे सौरभ धनंजय जगताप अक्षय सुभाष मारणे यो, योगेश सुनील पोपडे असे आठ एकूण सचिव आहेत आणि एक कोश हर्षल बाळासाहेब पायगुळे आणि मोर्चेंची पुढची महिला मोर्चेंचे अध्यक्ष स्वर, सोनाली राजेंद्र गिरमी उपाध्यक्ष म्हणून पाच जणांची नेमणूक करण्यात आलेली आहे वसुधा सुद्धा विश्वजित आनंदे स्नेहा दिलीप शेवाळे अमृता दिगंबर मेथ्रे योगिता जाधव प्रिया सागर जगताप असे एकूण पाच महिला उपाध्यक्ष म्हणून सासूर शहरात आणि महिला मोर्चाचे सरचिटणीस दोन नेमलेले आहेत एक जयश्री संजय चौरे आणि मयुरी आशुत जगताप असे एकूण दोन सरचिटणीस आहेत महिला मोर्चाचे चिटणीस म्हणून सोनाली मधुकर निगोत स्वाती तुकाराम गिरमे केतकी श्री शेंदे पायगुडे असे एकूण तीन चिटणीस नेमण्यात ने आलेले आहेत आणि महिलांचा पक्षाध्यक्ष म्हणून विद्यासागर जगताप असे नेमण्यात आलेले आहेत सासवड शहर युवा मोर्चाच्या अध्यक्षपदी तेजस संजय चौरे आणि सरचिटणीस म्हणून करण सतीश जगताप किसान मोर्चाचे अध्यक्ष जा, जाल जालिंदर श्रीराम जगताप आणि सरचिटणीस अभिषेक अनिल जगताप अनुसूचित जातीचे अध्यक्ष सुरेश केशवरान पिसे अल्पसंख्यक मोर्चाचे अध्यक्ष श्री डॉक्टर ॲडव्होकेट आश्पासाबाई बागवान आदिवासी मोर्चा अध्यक्ष निखिल अविनाश चिवे हे झाले आपले सगळे मोर्चे आता आघाड्यांमध्ये आपण व्यापारी आघाडीमध्ये अतुल लांडग्या संयोजक हो आहेत आता हे जे आहेत ते सगळे संयोजक हो आहेत कामगार आघाडीसाठी अनिल परशुराम जगताप आयुष्यमान भारतसाठी नंदू कुमार विठ्ठलराव जगताप उद्योग आघाडीसाठी वैभव विजय सूर्यवंशी कायदा साठी ॲडव्होकेट सौरभ रामचंद्र वडणे सहकार सेलसाठी श्री दीपक बबनराव जगताप ट्रान्सपोर्ट सेलसाठी माधव चांगदेव शिवरकर युवती आघाडीसाठी सिद्धी विनोद शेला माजी सैनिकांसाठी श्री किरण पुरंदरे राजस्थान प्रकोटसाठी हेमंत कुमार देवेंद्र जैन अशे सासष्ट कार्यकारणीची आज जाहीर केली यातल्या बरोबर टोटल साडेपाचशे लोकांची कार्यकारणी जाहीर करायची हे आता आपण थोडीच जाहीर केलेली आहे अजून एक पंधरा दिवसांनी पुढची आणि जे जिल्ह्यात जे प्रदेश वरती घ्यायचे आहेत त्यांची आपण परस दिलेली आहे मंडल अध्यक्ष नियुक्त्या पक्षाच्या रचनेप्रमाणे करायच्या असतात त्याप्रमाणे अध्यक्षांनी जे चर्चा करून एक यादी बनवलेली आहे आणि आता आपल्या सगळ्यांच्या मार्फत करतात वेगवेगळ्या वेगवेगळ्या विभागातल्या मोर्चाच्या त्यांच्या काही प्रमुखांचीच नाव आज फक्त ते देणार आहेत उर्वरित जी यादी आहे ते चित्रपत झाल्यानंतर मग बाकीचे त्यांना जाऊन त्यांची रचना करतील त्यांच्या पद्धती काम करण्यास पडाव त्या केले अध्यक्ष अ या ह्याच्यात आपण सासवड शहरातील भक्त आता प्रमुख पद म्हणजे जे प्रमुख आता जाहीर होत्या तेवढे जाहीर केल्यात निमंत्रण सदस्य जे जिल्ह्याच्या बॉडी हे सर्वांची एक शेप्रेट पंधरा दिवसांच्या आपलं पद वाटपाचा कार्यक्रम आहे त्याच्या आधी एक दोन दिवस आधी आपल्याला जाहीर करून सर्वांचं हे जाहीर करण्यात येत आज सासवड शहरची कार्यकारणी आदरणीय शहराध्यक्ष आनंदभाई यांनी डिक्लेअर केली आहे आणि ह्या कार्यकारिणीच्या डिक्लेरेशनच्या वेळेस आपण सगळे पत्रकार बांधवांनी आमच्या शब्दाचा मान ठेऊन आल्याबद्दल सगळ्यांशी मी धन्यवाद करतो आणि पुढे जे काही उर्वरित कार्यकारिणी ज्या आहेत नावं ती पंधरा दिवसांच्या अध्यक्ष आणले त्यावेळेस आपण डिक्लेअर करू पुन्हा एकदा कार्यक्रम धन्यवाद